तर हॅलो फ्रेंड्स, आपलं आजच्या ह्या छानशा व्हिडिओमध्ये सर्व माझ्या मैत्रिणींचं मनापासून खूप खूप धन्यवाद. तर मैत्रिणींनो, हे काय आहे तुम्ही पाहू शकता, तुम्हाला दिसत असेल. हे जे तीन आहे कलर कलरचे, हे काय आहे आणि हे आपल्या मशीन कामासाठी आपल्याला याचा खूप उपयोग होतो. म्हणजे ना मला हे सांगायचं आहे की आपण खूप मोलाचा वाटा आहे हा आपल्या शिलाईच्या कामामध्ये, याचा खूप मोलाचा एक वाटा आहे आणि तो कसा ते पण मी तुम्हाला सांगतीये. तर पहा मैत्रिणींनो, हे जे आहे याला काय म्हणतात, ओपनर म्हणतात. आता हे कशा पद्धतीचे आहे ते आता अगोदर आपण पाहूया. तर पहा, मी हे फिरवून घेतलं आणि हे दिसतं का तुम्हाला, ह्या बाजूला असं पॅक आहे, म्हणजे इथं रेड कलरचं त्याला पॉइंट पॅक केलेला आहे इथला, आणि त्याच्यानंतर असं राऊंड शेप करून हे पुढं ना एक टोके, धारदार टोके याला इकडं, याला काय म्हणायचं, ओपनर म्हणायचं. हे अशा पद्धतीचं असतं. याचा उपयोग आपल्याला कशासाठी होतो, ह्या जी टिपा आहेत, कधी कधी काय होतं आपल्याला blouse फिटिंग जास्त झाली तरी ब्लाऊजची टिपा आपल्याला उसवाव्या लागतात, बरोबर की नाही. आपल्याकडून पण होऊ शकतं, ज्यावेळेस आपण blouse स्टिचिंग करतो त्यावेळेस आपल्याकडून थोडं फिटिंग जास्त होऊ शकतं. मग ते जर फिटिंग जास्त झालं तर आपली कधी कधी आपली टीप पण तिरकी पळ येत जाते, म्हणजे शिवताना तिरकी होते अचानक, आणि मग आपल्याला blouse खोलायचा असला किंवा आणखी काही दुसरं खोलायचं उघडायचं असलं, मग आपल्याला काय होतं, आपण काय करतो, पिन घेतो किंवा सुई घेतो आणि त्यांनी उघडतो, म्हणजे हे जे आहे टिपा त्या उसवतो. तर त्यामुळं आपलं काय होतं, जास्त वेळ वायाला जातो, वेळ पण वायाला जातो आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला कंटाळा येतो टीप उसवायचा मुळात. तर ही कशा पद्धतीने आपलं काम करतं, तर आप ही जी टिपा आहेत त्या खूप कमी वेळामध्ये पटपट उसवल्या जातात. त्या कशा ते आज पाहूया. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की ह्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर छान अशी एक कमेंट करा, कारण की हे पण तुमच्याकडं वस्तू हवी आहे. खूप कमी किंमत आहे हिची, फक्त दहा रुपये किंमत आहे, पण तिचं जे काम आहे ते खूप मोठं आहे. आणि चला आपण काय करूया, हे जे ओपनर आहे याला म्हणायचं अगोदर ओपनर याचे, आणि हे कवर आहे हे कशासाठी, तर व्यवस्थित ते सेफ राहण्यासाठी. आणि हे जो पॉईंट रेड कलरचा तुम्हाला सांगितला हा आहे, आपल्याला जर आपण उसवत असलो तर आपल्याला लागू नये, आपल्याला जखम होऊ नये हाताला, त्याच्यासाठी ह्या बाजूला पॉईंट पॅक केलेला असतो आणि इकडं धारदार सुईसारखं टोक असतं. आता हे कसं यूज करायचं ते पाहूया आपण. तर मी काय केलेले आहेत, तीन टिप मारून घेतलेल्या आहेत, तीन टिपा मारून घेतल्यात. आता ह्या आपल्याला पटपट खोलायच्या आहेत. आता त्या कशा खोलायच्या ते पहा. मी हे ओपनर घेतलेलं आहे. अगोदर काय करायची, थोडी ओपनरनी काय करायची, एक टिप उसवायची इथं, बरोबर. थोडीशी टो ओपनरनी टिप अशी उसून घ्यायची, अशी अशी टिप थोडीशी उसून घेतली घेतली का उसून, मग काय करायचं, उसून घेतल्यानंतर हे पहा, हा जो मधला गॅप आहे ना, ओपनर असं सरळ धरायचं आणि असं असं कट करीत चालायचं आपल्याला एकदम. हे पहा, हे खूप म्हणजे आपल्याला ना जास्त त्रास घ्यावा लागत नाही, हे आपोआपच कट होतं. थोडंसं असं पुढं ढकलायचं. हे पहा मैत्रिणींनी, म्हणजे याला पुढे जे धार असते ना, तर धारेतून तो धागा आहे ना आपोआप कापला जातो. तो धागा ना असा कापला जातो आणि आपली टीप आपोआपच खोलली जाते या पद्धतीने. तर मैत्रिणींनो, हा खूप छोटासा व्हिडिओ होता आणि तो खूप महत्त्वाचा पण होता, कारण की ही गोष्ट आपल्याकडे हवी आपल्या ब्लाऊजमध्ये. आपले स्टिचिंग काम करणाऱ्या, शिलाई काम करणाऱ्या माझ्या मैत्रिणी आहेत ना, त्यांच्याकडं ही वस्तू हवी आहे, त्यांना पण याची खूप गरज पडत असेल तर फक्त दहा रुपयाला मिळते मैत्रिणींनो. तुम्ही काय करा, घेऊन या आणि तुमच्या कामामध्ये थोडीशी हेल्प होईल त्याच्यामुळे तुम्हाला पण. असेच आपले छानसे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पहा मैत्रिणींनो, खूप कमी वेळामध्ये आपली ही शिलाईची टीप आहे ती पण आपण उसवून घेतलेली आहे, हे पाहू शकता. तर अशा पद्धतीने पटपट आपण ह्या ओपनरनी आपल्या टिपा उसवू शकतो. तर ही खूप सुंदर अशा प्रकारे याचा यूज होतो. तर याचा यूज तुम्ही पण करत जा, कारण की मी पण माझ्या कस्टमरला सजेस्ट करते आणि तुम्ही पण तुमच्या कस्टमरला काय करा, सजेस्ट करा ह्या वस्तू घेण्यासाठी सुद्धा आणि याचा उपयोग कसा करायचा ते पण तुम्ही सांगत जा. आणि माझ ह्या हा व्हिडिओ जे माझ्या मैत्रिणी पाहतायत त्यांच्यासाठी पण खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही पण तुमच्याकडं पण अशी ओपनर आहे की नाही तेवढं मला एकदा कमेंट करून सांगत जा. तर मग चला आपण भेटूया अशाच एका छानशा छोट्याशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.